आजचा पहिला आणि 401वा प्रश्न आहे, खालीलपैकी स्वराज्य पक्षाचे संस्थापक कोण होते? स्वराज्य पक्षाचे संस्थापक होते चित्तरंजन दास. पुढचा प्रश्न, अहिल्यानगरची डेप्युटी कलेक्टर म्हणून काम करीत असताना टिंबटिंब यांनी 1857चे भिल्लांचे बंड मोडून काढले. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, दादोबा पांडुरंग. 403वा प्रश्न, ब्रिटनमधील मजूर पक्षाचे पंतप्रधान टिंबटिंब यांनी जून 1948 पूर्वी भारताला स्वातंत्र्य देण्याची घोषणा दिली होती. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, क्लेमेंट ॲटली. 404वा प्रश्न, सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी 1883 मध्ये अखिल भारतीय स्तरावर कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय परिषद भरवली? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, कोलकाता. 405वा प्रश्न, चले जाओ या आंदोलनामध्ये कुलाबा जिल्ह्याचे नेतृत्व कोणत्या नेत्याने केले? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नानासाहेब कुंटे. 406वा प्रश्न, डेक्कन सभा या संस्थेची स्थापना कोणत्या समाजसुधारकाने केली? डेक्कन सभा या संस्थेची स्थापना केली होती न्यायमूर्ती रानडे यांनी. 407वा प्रश्न, मिठाच्या सत्याग्रहामुळे प्रसिद्ध झालेले शिरोडे हे गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर शिरोडे हे गाव सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. 408वा प्रश्न, सातारा येथील प्रति सरकारची स्थापना टिंबटिंब दरम्यान झाली. सातारा येथील प्रति सरकारची स्थापना चले जाव चळवळीच्या दरम्यान झाली होती. 409वा प्रश्न, मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? मुंबई कामगार संघाची स्थापना केली होती नारायण लोखंडे यांनी. 410वा प्रश्न, भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेची स्थापना कोणी केली? भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. 411वा प्रश्न, अमरावतीत कुणाच्या नेतृत्वात मिठाचा सत्याग्रह झाला? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, वीर वामनराव जोशी. 412वा प्रश्न, दलित पॅन्थर चळवळीशी खालीलपैकी कोणते कवी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नामदेव ढसाळ. 413वा प्रश्न, धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व केले होते सरोजिनी नायडू यांनी. पुढचा प्रश्न, भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारतातून परत जाणारे सर्वात शेवटचे परकीय कोण?
तर भारतातून सर्वात शेवटचे जाणारे परकीय होते पोर्तुगीज. 415वा प्रश्न, गोवा राज्यास स्वतंत्रता केव्हा मिळाली? गोवा राज्यास स्वतंत्रता ही 19 डिसेंबर 1961 रोजी मिळाली होती. 416वा प्रश्न, पोर्तुगीजांच्या जोखडातून गोवा मुक्त करण्यासाठी लढा उभारण्याच्या उद्देशाने कोणी गोवा काँग्रेस समिती स्थापन केली? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, डॉक्टर TB Cunha. 417वा प्रश्न, भारतातून पोर्तुगीज सत्तेचा शेवट कोणत्या वर्षी झाला? भारतातून पोर्तुगीज सत्तेचा शेवट हा 1961 या वर्षी झाला होता. 418वा प्रश्न, जागतिक शांतता व आंतरराष्ट्रीय सहकार्य यासाठी भारताने कोणत्या तत्वाचा पुरस्कार केला? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पंचशील. 419वा प्रश्न, 1984 मध्ये कोणत्या मोहिमेअंतर्गत भारतीय लष्कराने पंजाबमधील अमृतसर येथील सुवर्ण मंदिरातील अतिरेक्यांचा बिमोड केला होता? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ऑपरेशन ब्लू स्टार. 420वा प्रश्न, भारतात 1953 साली भाषावार राज्य पुनर्रचना आयोग खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आला होता? तर हा आयोग नेमण्यात आला होता फाजल अली यांच्या अध्यक्षतेखाली. 421वा प्रश्न, संस्थानाचे भारतात विलिनीकरण करण्याच्या कार्यवाहीत भारताचे तत्कालीन गृहमंत्री टिंबटिंब यांच्या मुत्सद्देगिरीचे व कणखर नेतृत्वाचे दर्शन घडले. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, वल्लभभाई पटेल. 422वा प्रश्न, भारतीय लष्कराने टिंबटिंब रोजी गोवा पोर्तुगीजांच्या ताब्यातून मुक्त केला. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 19 डिसेंबर 1961. 423वा प्रश्न, कोणते भाषिक राज्य सर्वप्रथम अस्तित्वात आले? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, आंध्र प्रदेश. 424वा प्रश्न, 1948 साली घोषित करण्यात आलेल्या भाषावार प्रांत रचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर भाषावार प्रांत रचना आयोगाचे अध्यक्ष होते न्याय SK धर. 425वा प्रश्न, 1956च्या भाषावार प्रांत पुनर्रचना कायद्यानुसार भारतात सर्वप्रथम अनुक्रमे किती भाषिक राज्य व केंद्रशासित प्रदेशांची निर्मिती करण्यात आली होती? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 14 आणि 6. 426वा प्रश्न, 1971 साली पाकिस्तानची विभागणी होऊन कोणता नवीन देश निर्माण झाला होता? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, बांगलादेश. 427वा प्रश्न, कोणत्या मराठी संतांची पंजाबमध्ये अनेक देवळे आहेत? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, संत नामदेव. 428वा प्रश्न, ग्रामगीता कोणी लिहिली?
तर ग्रामगीता ही राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी लिहिलेली आहे. 429वा प्रश्न, संत ज्ञानेश्वर यांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिलेला आहे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, भावार्थ दीपिका. 430वा प्रश्न, भारूड हा रचना प्रकार कोणी रूढ केला? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, संत एकनाथ. 431वा प्रश्न, रुक्मणी स्वयंवर या ग्रंथाची रचना कोणी केली? तर रुक्मणी स्वयंवर या ग्रंथाची रचना केलेली आहे संत एकनाथ यांनी. पुढचा प्रश्न, चौंडी हे अहिल्यादेवीचे जन्मस्थान खालीलपैकी कोणत्या तालुक्यात आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जामखेड. 433वा प्रश्न, संत चोखामेळा यांचे समाधीस्थळ खालीलपैकी कोठे आहे? तर संत चोखामेळा यांचे समाधीस्थळ मंगळवेढा या ठिकाणी आहे. 434वा प्रश्न, कोणत्या संतांची पदे शिखांच्या ग्रंथ साहिब या ग्रंथात आहे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, संत नामदेव. 435वा प्रश्न, अमृतानुभव हा ग्रंथ कोणी लिहिला? अमृतानुभव हा ग्रंथ संत ज्ञानेश्वर यांनी लिहिलेला आहे. 436वा प्रश्न, टिंबटिंब हे संत भारुडे व गौडणीकरिता प्रसिद्ध आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, संत एकनाथ. 437वा प्रश्न, भावार्थ रामायण कोणी लिहिले? भावार्थ रामायण हे संत एकनाथ यांनी लिहिलेले आहे. 438वा प्रश्न, खालीलपैकी लीळाचरित्र हे साहित्य कोणी लिहिले आहे? तर लीळाचरित्र हे साहित्य माईनभट्ट यांनी लिहिलेले आहे. 439वा प्रश्न, अभंगाचे रचनाकार कोण आहेत? अभंगाचे रचनाकार आहेत संत तुकाराम. 440वा प्रश्न, मराठा तितुका मेळवावा महाराष्ट्र धर्म वाढवावा हा प्रसिद्ध संदेश कोणत्या संतांनी दिला? तर हा संदेश दिलेला आहे रामदास स्वामी यांनी. पुढचा प्रश्न, शीख धर्माची स्थापना कोणी केली? शीख धर्माची स्थापना केली आहे गुरु नानक यांनी. 442वा प्रश्न, मनाचे श्लोक कोणी लिहिले? मनाचे श्लोक हे संत रामदास यांनी लिहिलेले आहे.
443वा प्रश्न, कीर्तनाच्या माध्यमातून राष्ट्रजागृतीचे कार्य करणाऱ्या टिंबटिंब यांना आपण राष्ट्रसंत म्हणून ओळखतो. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, तुकडोजी महाराज. 444वा प्रश्न, वारकरी संप्रदायाचा कळस असे कोणास म्हटले जाते? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, संत तुकाराम. पुढचा प्रश्न, राष्ट्रसंत ही पदवी टिंबटिंबशी संबंधित आहे. तर राष्ट्रसंत ही पदवी तुकडोजी महाराज यांच्याशी संबंधित आहे. 446वा प्रश्न, संत तुकडोजी महाराज यांचे जन्मगाव कोणते? संत तुकडोजी महाराज यांचे जन्मगाव आहे यावली. 447वा प्रश्न, ग्रामगीता लिहिणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे खरे नाव काय आहे? तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे खरे नाव आहे माणिक बंडोजी इंगळे. 448वा प्रश्न, तीनही गोलमेज परिषदांना हजर राहणारे प्रसिद्ध समाजसुधारक कोण होते? तिन्ही गोलमेज परिषदांना हजर राहणारे प्रसिद्ध समाजसुधारक होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 449वा प्रश्न, नोव्हेंबर 1930 मध्ये लंडन येथे पहिल्या गोलमेज परिषदेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते संपन्न झाले? तर पहिल्या गोलमेज परिषदेचे उद्घाटन राजे पंचम जॉर्ज यांच्या हस्ते संपन्न झाले होते. असा शेवटचा प्रश्न, महात्मा गांधींनी खालीलपैकी कोणत्या गोलमेज परिषदेत हजर होते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, दुसऱ्या.